वंदे मातरम वंदे मातरम इनक्लव जिंदाबाद इनक्लव जिंदाबाद वंदे मातरम जय जवान जय किसान जय जवान जय किसान हो आज आम्हला सोनगीर पोलीस स्टेशन मध्ये आणलेला आहे काय गुन्हा केला असेल आम्ही तुमच्या माहिती साठी सांगतो क्रांतीकारी शेतकरी संघटनेचे आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर जे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रात्र दिवस लढणारे नेते त्यांचे आम्ही आणूई माझं नाव ईश्वरुखा पाटील महासोबतील आमचे अनिल भाऊ आपले शेतकरी बंधू महाराष्ट्र राज्याला आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज धुळे जिल्ह्याद्वारे येत आहेत त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये येऊन आपले राज्याचे मुख्यमंत्री कारण ती दिल्लीहून आलेले आहेत ते आज दिल्लीहून खूप मोठं घासवड बांधून आणले पैशांचं हो काय की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना देण्यासाठी आज ते काय घोषणा देतील हे आपल्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आतुरतेने वाट पाहायचं आहे तीच आतुरतेने वाट पाहण्यासाठी आज नऊ वाजेपासून आम्हाला सोनगीर पोलिस स्टेशनला डिटेन केलं आहे आम्ही धन्यवाद मानतो की आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहेत शेतकऱ्यांसाठी लढतोय पण याच्यात सांगण्यासारखे एक विषय असा आहे की आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे या राज्यामध्ये जो लढतो त्याला अटक होते आणि जो गुंडगिरी क्रेता माफिया उंडे दोन नंबर तीन नंबरवाल्यांना मोकळे फिरतात ते मंडळी त्यांचं स्वागत करण्यासाठी तिथं हजीर असतील त्यांचे फोटो व्हायरल होती पण या शेतकरी मायबापांसाठी लढणाऱ्या लोकांना अटक करणे हे आपलं भारतीय संविधान आहे आपल्या भारतीय संविधानानुसार ठीक आहे कायदा सुव्यवस्था आम्ही बाळगतो आम्ही मान्य करतो पण राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे स्वप्न दिलं होतं वचनामध्ये होता शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या उतरात कोरा करू कोरा करू कोरा करू आजपर्यंत होत नाही आज तीच गोष्टीची वाट आम्ही पाहणार आहेत जर आपले राज्याचे मुख्यमंत्री जर शेतकऱ्यांचे कर्जमाफी कर आणि शेतकऱ्यांना खूप मोठं अनुदानाचे जे अतिवृष्टीचे झालेलं नुकसान आहे त्याच्यात जर चांगली मोठी मोठी घोषणा करतील तर आम्ही त्यांना अभिवादन करतो मानाचा मुद्रा करतो कारण की एकीकडे कुंभ मेळ्यासाठी चौदा हजार कोटी देत आहेत आणि आपल्या शेतकरी मायबापांसाठी फक्त बावीसशे कोटी शेतकरी मित्रांनो आता तरी आपण लढण्यासाठी ताकद करा निर्माण करा येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या विषयी बोलणाऱ्यांचे हाल आहेत आम्हाला नऊ वाजेपासून ते आणून आहे आम्ही काही गुन्हेगार आहेत का, का? नाही आहेत तरीही असो राज्याचे मुख्यमंत्री साहेब आज आमच्या शेतकऱ्यांना भली मोठी मदत आणि शेतकरी कर्जमाफीची घोषणा करा तरच तुमचा शब्द खरा ठरविल नाही ते अन्यथा आम्ही म्हणू तुमचं बोलणं व्यर्थ आहे कालच तुम्ही दिल्लीला जाऊन आपले राज्य देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री त्यांना कॅबिनेटला भेटून आले कि महाराष्ट्र राज्याला मदत द्या ती मदत आज आपण जाहीर करावी एवढी विनंती करतो पण ते मात्र फोटो ये पण का